आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शस्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. दप्तर दिरंगाई कायद्याअंतर्गत दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करा, राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख शेख सईद शेख कदीर यांची मागणी. उपसंरक्षक अधिकारी अकोला यांना शेख सईद शेख कदीर यांनी राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेच्या वतीने दिनांक 18/7/2024 रोजी निवेदन सादर केले होते. निवेदनात वनपरिक्षेत्र अधिकारी थोरात व शहानूर बीटचे वनपाल सुनील राऊत यांनी दाखल केलेल्या वन गुन्ह्याची निष्पन्नरित्या चौकशी होऊन दोषी अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाईची शिफारस व गाडी बेकायदेशीर सोडले प्रकरणात संबंधित अधिकारी यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवर दप्तर दिरंगाई कायदा अंतर्गत शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी दिलेल्या निवेदनात नमूद आहे. पाहूया एक लेखनी शस्त्र कार्य संपादक लियाकत खान यांची रिपोर्ट.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आज रोजी आम्ही 18/7/2024 अकोला डिव्हिजनले कुमारस्वामी याची भेट घेतली DFO साहेबाची आणि दप्तर दिरंगी कायद्यानुसार आम्ही तक्रार दिली. तक्रारचा विषय असा आहे की जे थोरात साहेब आहे यांना ACF साहेबाचा अधिकार वापरून व तसंच जे ट्रक सोडला गेला ते ट्रकले बिना टीपीचा ट्रक सोडला गेला मध्य प्रदेशले, त्याची तक्रार मागील आम्ही अंदाजी 7 महिने अगोदर केलती. त्याचे पत्रव्यवहार पण साहेबांना आम्हाला कोणतेच केले नाही. माहिती अधिकारमध्ये मागला तो माहिती अधिकारमध्ये माहिती आम्हाला देत नाही. आणि जे अकोला जिल्ह्यामध्ये जे काही अयोध्या वृक्षतोड होत आहे व तसेच वन जंगलामध्ये तोड होत आहे, याचं उदाहरण असं आहे की सध्या जे सागवान 4 जिल्ह्याचे अधिकारी येऊन एवढा मोठा जप्त केलेला गेला, त्याची चौकशी पण थोरात साहेबाकडे दिली. स्वतःच त्याच्याच जिल्ह्यात जे अंडरमध्ये जे गुन्हे घडत आहेत त्याची चौकशी जर त्याच्याचकडे दिल्या गेली तर हे अधिकारी काय चौकशी करीन, स्वतःची पाठ राखीन करीन. याच्यासाठी आम्ही माननीय सुधीर मुनगंटीवार जे वनमंत्री आहे आपल्या महाराष्ट्राचे, त्याला आम्ही आमचे एक विनंती करतो का त्यांना हे जे चौकशी आहे वरिष्ठकडून देऊन लवकर न लवकर याची निकाली काढा. जय हिंद, जय महाराष्ट्र.